नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. जो सामान्य कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव. तर सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर हाच प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाणार आहे की नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात की नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी कृपया आपण सर्वजण हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? तर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जे सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्या 3800 ते 4200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर इथून पुढचा विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सांगतो की नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती ही 100% निर्माण होताना दिसणार आहे. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर नोव्हेंबर महिन्यात जे सोयाबीन मार्केटमध्ये दाखल होते त्या सोयाबीनमध्ये असणारं ओलाव्याचं प्रमाण हे कमी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यापारी जे सोयाबीन या ठिकाणी खरेदी करत असतात स्टॉकसाठी त्याच्यात मॉइश्चरचं प्रमाण कमी असायला पाहिजे, जे नोव्हेंबर महिन्यात कमी होते आणि याच्यामुळं नोव्हेंबर महिन्यात व्यापाऱ्यांची खरेदी या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ऑइल मिलवाले जे आहेत त्यांच्याकडे जुना स्टॉक हा शिल्लक नसल्यामुळे ऑइल मिलवाले नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची खरेदी प्रचंड प्रमाणात करणार आणि याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात थोडासा गॅप निर्माण होणार. परंतु मध्य प्रदेश सरकारने भावांतर योजना लागू केल्यामुळे आपल्या सर्वांना जो सोयाबीनचा आवकेचा परिणाम आहे तो मात्र या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात दिसू शकतो. याच्यामुळे सध्याच्या लेवलपासून नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची दर पातळी 100% सुधारणार.
परंतु ही दर पातळी प्रचंड तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला प्रदान करणार नाही. परंतु सध्याच्या लेव्हलपेक्षा नोव्हेंबर महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता दिसत आहे. मग प्रश्न उद्भवतो की नोव्हेंबर महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की नोव्हेंबर महिन्यात सोयाबीनची दर पातळी 200-300 न सुधारून बाजारभाव हा आपल्या सर्वांना नोव्हेंबर महिन्यात 4000 ते 4500च्या दरम्यान पोहोचताना दिसू शकतो. यानुसार जर विचार केला तर आपल्याला सोयाबीनची विक्री खुल्या बाजारात नोव्हेंबर महिन्यात करणं परवडणार नाही. म्हणून आपण हमी भावावरती सरकारला सोयाबीन विक्री करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. जर आपल्या सर्वांना व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आणि शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओ व्यक्त करतो. मनापासून खूप खूप आभार.